Day two.
Day two ready to go Somnath. इथे तर राहिलो होतो आम्ही आज.
भंगार हॉटेल आहे.
हे बघा, हा सुरू करा, चेक करा बरं वहिनी.
कधीच नका येऊ. हा, एक्झॅक्टली. काय नाव आहे, हॉटेल इंडियन स्पाइस म्हणून आहे.
मिनिमम करा
आम्ही रस्ता चुकलो, त्याच्यामुळे सगळं झालाय गोंधळ.
करा करा करा, फुल करा, करा, अजून करा.
जाऊ द्या आता.
I'm walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight.
तर अशा प्रकारे इथं
ही ट्रेन वेरा, अरे केवढी छोटी आहे ही.
अरे लय छोटी.
फाकट पडलेलं आहे आणि हे एवढीशी म्हणजे फक्त तीनच डब्यांची ट्रेन चाललेली आहे. देखा
आलोय आम्ही भालका तीर्थला. चले ऋषांक. जस्ट भालका तीर्थ मंदिर आहे. आमची दुसरी गाडी तिकडे लागली आहे.
आई एवढा वेळ कोणी नव्हतं ना, आता खेळला जाऊन उठतो आता.
काय आलं?
हॅलो.
मुझे माफ कर दो.
मेरा मुंह से निकल गई क्या बत...
बॉस, काय लागतंय?
त्या गेटने जाऊयात, पाच
मागच्या गेटने जायचं.
हा.
चलो.
आहे आहे मागच होती. मंदिर असं आहे. तुम्हा सगळ्यांना दर्शन घडवतो मी आता दोन्ही साईडला.
आणि हे तेच झाड आहे म्हणतात जिथे कृष्ण बसले होते योग साधना. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता भालका तीर्थ आहे. आम्ही आलोय आत्ता इकडे, इकडनं सोमनाथ मंदिरला जाणार आहे. तर या मंदिराविषयीची माहिती तिथं लिहिलेली आहे, तर मी ते व्हिडिओमध्ये टाकतोय, ते तुम्ही पॉज करून बघा. मंदिराचा ॲम्बियन्स खूपच छान आहे, शांत आहे, पीस आहे इथे. तर आता सोमनाथ मंदिराला जाऊन भेटूया. Bye bye.
ऐका ना, अहो
काय चाललंय तुझं? मगाशी खारुताईला खरवस म्हणतोय.
नाही, त्याचं म्हणणं आहे की हा दगड कुठला आहे.
हा
दरम्यान म्हणते ते दगड नाहीये, पत्थर आहे.
शाबास बेटा.
खत्म, बाय बाय, टाटा.
दोन्ही येडे एकत्र आले असं वाटतं आता.
हे काय का झाड आहे बताओ हे बरगद का झाड.
द्वापार युगापासूनच झाड आहे तिकडं म्हणल्यावरती
मला नाही वाटत ते तेव्हापासून झाड हे एवढे एवढेसे झाड आता पण.
अरे हो, त्याच झाडाखाली हो ते कापलंय झाड ते भरपूर बांधकाम.
अरे पण त्याचा बुंदा लय मोठं व्हायला पाहिजे होता
तो आतमध्ये येतो तेवढा, तो आपल्याला फक्त पुढून एवढाच दिसतो, आतमध्ये ते भरपूर मोठं आहे.
पुढं.
कॉपीराईट पडन ना गाण्याचं. पण छान आहे मंदिर, पीस आहे.
ते हे कसे झेंडे आहेत सगळे, हे आहेत बघा ना
अप्रतिम.
रोशन, हे बघ बूट्स बघ.
किती आहेत बघ, ते सगळं त्यांनीच भरलंय.
ठीक आहे, आपण युट्यूब साठी व्हिडिओ शूट करतोय, पण जे लोक बोलतात आपण तसंच का बरं बोलतो? तर हे पहा मित्रांनो, का बरं असं हे पहा का
आपण आपण तसं नाही म्हणायचं.
असं नाही, हे नाही, तेवढं कॉपी कॅट नाही करायचं.
ते म्हणतात ना हे पहा, आपण म्हणायचं पहा हे.
नाही तर ते फूड ब्लॉगर कसं ओ हो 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 ओ हो हो ओ हो हो
हो हो
ओ हो ना, लेफ्ट में पार्किंग, राइट में मंदिर, मेरा तो कोई
भैया इसमें
तेच तर लेफ्टला पार्किंग आहे.
सुनता ही नहीं है.
लावलंय ना.
हे इथं इथं पाणीपुरी खाल्लं होतं आम्ही.
कादंबरीला आपण आहे ना ऑफिशियल इंगवल्यांचा जीपीएस म्हणून घोषित करून टाकूया.
अरे इथं पाणीपुरीवाला कुठे गेला?
अरे हा ना,
भंगार लागते ती.
अरे पप्पाला लय आवडली होती, आम्ही इथंच खाल्ली होती. पप्पा म्हणले
आम्ही इथं
आम्ही
चला पाणीपुरी खायला.
आईस्क्रीम खाल्ली होती.
पप्पांनी आम्हालाही दोनदा खायला.
नाही नाही असं नाही ते हे.
त्या ह्याच्या बाजूला नसती बसली का हो?
One eternity later.
आम्ही चाललोय आता जुन्या मंदिरात सोमनाथच्या. काय माहिती नाही कसं आहे, एकच आपल्याला माहिती आहे ते मोठं मंदिर जे पलीकडे आहे. हा एक जुना टेम्पल पण आहे इथे. आता बघूया जुनं टेम्पल. जुनं टेम्पल मध्ये तुम्ही कधी गेले होते?
लास्ट टू लास्ट इयर आम्ही सगळेजण आलो होतो ना तेव्हा.
हम्म मोठं आहे ते पण, पण सेम आहे शंकराची पिंड तशीच आहे, तेवढीच मोठी.
छोट आहे. हो, पहिले तिथंच होतं, तिकडून तिकडं नेलेलं आहे.
ते जे मंदिराचा कळस दिसतो ते आहे का ते ओरिजिनल आहे ते तर?
नाही नाही, हे वाला तो पिंकवाला आहे.
हा
पिंकवाला आहे का ते नारळाच्या पानाच्या शेजारच्या नळा त्याच्यात जायचं. आता हे सगळं इकडं चाललंय सगळं.
हम्म बघू आता काय. This is the old temple.
पेटी घ्या.
इथं स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत.
ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः. ओम कार्तिकेय नमः. सुंदरे नमो नमः. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य भिक्षां देहि च पार्वती. हे काढ, वस्त्र काढ, वस्त्र काढ लवकर. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे पेंडून चिपल चालू कर. मध्ये बोलू नको.
दर्शन झालंय सगळ्यांचं, ओके का झालं दर्शन? कसं झालं सगळ्यांचं?
छान झालं.
छान छान, मस्त मस्त.
आम्ही जुन्या मंदिरला पण गेलतो.
जुन्या मंदिरचं कसं झालं दर्शन ऋषांक?
छान झालत.
हा ना, खतरनाक झालं. कसले भारी पिंड आहे ती.
आता हॉटेलवरती जाऊन भेटूया. Bye bye.
आम्ही पोचलोय गिरनारला.
आवाज बघा केवढा मोठा असतो. आता व्हिडिओ चालू केलाय तर फायनली आम्ही पोहोचलो गिरनारमध्ये.
गोड बोलते. हा, काय रे, काय झालं?
बघितलं का, असे मागून बॅक बिचिंग असते आमची प्रत्येक वेळेस.
हॅलो मॅडम, कॉल केला होता.
बॅक बिचिंग काय असते?
हा, पोचलो पोचलो, समोरच आहे हॉटेलच्या.
काय असतं मग?
मी म्हणलं की व्हिडिओ चालू नसताना एवढं मोठ्याने बोलते आणि व्हिडिओ चालू केल्यावर
तुझं काय झालं, काय म्हणतात, कशामुळे लेट आहे?
हा.
मिनी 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 का करते मग? हे बघ आली आली किया पण आली.
कळलं का गाईस, कळलं? असं होतं माझ्यासोबत नेहमी.
हा हा.
तुम्ही मग मेसेज करता रोज व्हिडिओ पाठवा.
युटर्न करलू.
हम्म, आता काय झालंय, मी ना
चाललोय आम्ही.
Six and a half hours later.
चलो आठ जन बैठे एक रिक्षा में, पुलिस पीछे लगाए.
दाखव ना, माग लागलेलं.
नगर येडायच काय?
नाही, दाखव का? दाखव दाखव, पोलीस लागले.
हा पोलिसांची गाडी दिसते का इथं तुम्हाला? आम्हाला फुल प्रोटेक्शन आहे रिक्षामध्ये. रिक्षा राईड संपली.
हा ना, भीतीच वाटत होती, ते बाबा तर असे होते.
आता तुम्हाला दाखवतो एक दृश्य आम्ही.
काय
दिसणार हे आहे गिरनार,
स्वर्ग.
आमच्यासाठीचा स्वर्ग. आणि आता आम्ही आलो त्या आश्रमात, शेरनाथ बापूंच्या आश्रमात.
तिथे आत व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये.
व्हिडिओ काढायला अलाउड नसणार आहे इथे, कॅमेरा बंद आहे.
हा, आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड.
भेटू बाहेर आल्यावरती. बाय.
शिस्त तिथली आपण.
हॅलो, तर अपडेट असा आहे की आम्ही आलो इथे शेरनाथ बापूंच्या आश्रमामध्ये. इथं प्रसादाचं पण चालू आहे, पण अं, माझं ऑपरेशन झालं होतं एक दोन तीन महिन्याआधी, तर अं, त्याच्यामुळे मला बसता येणार नाही मांडी घालून. तर मी आलोय बाहेर आणि मी नाही बसलो म्हणून एक दोन खाली दोघं बाहेर येऊन बसलेत. तर अं, तीन जण आहेत अजून आतमध्ये. त्यांचं जेवण झालं की आम्ही इकडनं निघू, जाऊ हॉटेलवरती. पण तुम्ही आले कधी, तुम्हाला जर चान्स भेटला तर नक्कीच इथे थांबा, प्रसाद घ्या. खूपच छान प्रसाद भेटतो इकडे जेन्युअनली. तर नक्की येऊन थांबा, प्रसाद घ्या, दर्शन घ्या आणि जावा. जय गिरनार.